निघा.
या सांग थोडं.
तर आत्ता आपण या वास्तूत जिथे उभे आहोत, अठराशे ब्याण्णवला श्रावण महिन्यात सर्वात पहिली बैठक जी झाली त्यावेळच्या पुढाऱ्यांची, की लोकांना एकत्र आणण्याकरता, इंग्रजांविरुद्ध लढण्याकरता माध्यम शोधत होते.
हां.
अठराशे सत्तावन्नच्या रिव्होल्टनंतर इंग्रज लोकांना एकत्र येऊन देत नव्हते.
हां.
मग यांच्या लक्षात आलं की जर काही आपण एखादा धार्मिक असा कार्यक्रम जर काही चालू केला तर त्याला काही विरोध होणार नाही या कल्पनेतनं त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करायचा त्यावेळच्या पुढाऱ्यांनी निर्णय घेतला.
कार्यक्रम घेतला. हां. आणि बैठक इथं झाली.
बैठक या वास्तूत या वास्तूत हां, इथे पहिली इथे झाली.
या वास्तूत झाली की सार्वजनिक मंडळाची गणेशोत्सव सुरू करण्याची बैठक, पहिली बैठक पहिली बैठक खूपच याला म्हणजे इतिहास आहे.
तर इथे पहिली बैठक झाली. त्यावेळेला मग भाऊसाहेब रंगारी, हा भाऊसाहेब रंगाऱ्यांचा वाडा आहे. भाऊसाहेब रंगाऱ्यांचं खरं नाव भाऊ लक्ष्मण जावळे.
हे एकमेव त्यांचं त्यांचा भाऊ भाऊसाहेब भाऊसाहेब रंगारे यांचं एकमेव चित्र. हा त्यांचा वाडा आणि त्यांचा हा त्यांचा हां
त्यांचा मूळ व्यवसाय हा त्यांचा वाडा, त्यांचा मूळ व्यवसाय शालू रंगवायचा होता.
हां
शालू रंगवायचा जरी मूळ व्यवसाय होता तरी ते मोठे एक राजवैद्य होते आयुर्वेदिक.
हां
ते एक क्रांतिकारक होते आणि त्यांची आध्यात्मिक पातळी उच्च होती. तर भाऊसाहेब रंगारी जिवंत असताना जंगली महाराज पण जिवंत होते आणि जंगली महाराज मंदिरातल्या लोकांनी जुन्या त्यांनी मला सांगितलं की जंगली महाराज आध्यात्मिक चर्चेकरता भाऊसाहेब रंगाऱ्यांकडे यायचे.
हां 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 जंगली. हां हां.
मग दोन हजार चौदा साली जेव्हा ग सव्वाशे वर्ष जंगली महाराजांची झाली त्यावेळेला खरं पाडव्याला ते दरवर्षी मिरवणूक रोकडोबा मंदिरापासून गावठाणातनं जंगली महाराज मंदिरात असते, पण
त्याच्याच नाव त्यांच्याच नावाने जंगली महाराज रोड आहे. हां
त्यांच्याच नावाने जंगली महाराज रोड. तर ती रोकडोबा मंदिरापासून न चालू करता त्यांनी आपल्या गणपतीला आले, आपल्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि ती मिरवणूक इकडनं गेली.
हां हां हां
आता भाऊसाहेब रंगाऱ्यांच्या अठराशे ब्याण्णवच्या बैठकीनंतर पहिल्या वर्षी गणपती बसवला गेला, विसर्जन झालं छोट्या मूर्तीचं.
हां
आता आपण पाहिलं की राक्षसाला मारतो म्हणजे आपण इंग्रजांवर मात करतोय त्याचं प्रतीक आहे.
हां हां हां. इंग्रजांवर मात प्रतीक होतं.
आणि ती मूर्ती जी आत्ता आपण पाहिली, ज्याची आरती केली, ती एकशे बत्तीस वर्षापूर्वीची कागदाच्या लगद्यापासून आणि लाकडी भुसापासून केलेली आहे.
हां. केले.
हां, हां, हां.
नंतर अठराशे त्र्याण्णवला त्या पहिल्या बैठकीला जे उपस्थित होते पुढारी ते त्यांच्या भागात जाऊन गणपती बसवायला सुरुवात केली अशी.
हां.
आणि असा हा गण गणेश उत्सव सार्वजनिक सगळीकडे प्रसार झाला आणि आता तो ग्लोबल लेवलला गेलेला आहे, ग्लोबल झालेला आहे, जागतिक झाला आहे.
आता तो पूर्ण ग्लोबल लेवलला झाला, जागतिक झाला गणेश उत्सव. हां, त्याची सुरुवात आपल्या ह्या मंडळापासून, ह्या वाड्यातनं ह्या वाड्यातनं बैठकीत आता ह्या म्हणजे खूप असं ह्या वाड्याला एक इतिहास आहे आणि तेवढंच आध्यात्मिक
आता आपल्या इकडनं झाली, आपल्या मंडळापासून आज आपण उभे आहोत तिथे. या हो आहे सगळं आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर बोललात तुम्ही.
पॉवर आहे. हां.
मग अठराशे त्र्याण्णवच्या सव्वीस सप्टेंबरच्या केसरीमध्ये आपण इथे कटिंग लावलेलं आहे हे की लोकमान्य टिळकांनी प्रशंसा केली की या गृहस्थाने काम केले चांगलं आहे म्हणून.
हां, हां, हां. म्हणजे केसरीमध्ये त्यावेळेस आलेला, त्यावेळेस अठराशे त्र्याण्णव.
त्यावेळेचं केसरी अजूनही केसरी तुम्हाला प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये मिळतो, कारण त्यावेळेपासून चालू आहे.
हो.
तर मराठी पेपर कुठला जातो तर केसरी जातो अजून.
अजून केसरी जातो.
मग हां या
केसरीचं खूप हे महत्त्व आहे की आजही पंतप्रधानांच्या ऑफिसमध्ये आपल्याला केसरी
अजूनही मिळतात. मग अठराशे त्र्याण्णवला टिळकांनी प्रशंसा केली आणि अठराशे चौऱ्याण्णवला टिळकांनी त्यांचा गणपती बसवला,
म्हणजे पहिला अठराशे ब्याण्णवला इथं बसला आणि अठराशे हां हां हां
इथे बसला. त्या बैठकीला टिळक नव्हते, त्या बैठकीला दगडूशेठ होते, नंतर घोटवडेकर होते, खाजगीवाले होते, घंटाळे सराफ होते.
हां
आम्ही वरती फोटो लावलेत त्यांचे, जे पहिल्या बैठक त्यांचे फोटो लावले, मी देतो तुम्हाला, तुम्ही शूट करू शकता.
म्हणजे पहिल्या पहिल्या बैठकीला ते कोण हां हां
मग हे अठराशे त्र्याण्णव हा
जो पहिला गणपती म्हणजे बसवला विसर्जनाची पहिली मिरवणूक.
विसर्जनाच्या वेळेला मिरवणूक जी निघाली ती ही आहे, ही
आपण आज लाखो मिरवणूक दरवर्षी गणपतीच्या विसर्जनाच्या पाहतो, तर ही जगातली जगातली पहिली मिरवणूक विसर्जनाची.
ही पहिली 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 मिरवणूक, पहिली मिरवणूक बरोबर.
हा फोटो इतका महत्वाचा आहे.
आणि आज जी तुम्ही आरती केली, आज जी आरती केली ती जगातली पहिली सार्वजनिक गणपतीची मूर्ती.
हा.
मी तुमचं कार्याबद्दल मी पेपरात वाचलं होतं, तुमचा नंबर शोधून काढला आणि काही महिन्यांपूर्वी मी तुम्हाला फोन केला होता, पण ते नंतर माझ्याकडे राहिला, आमच्या इकडे जरा गडबड होती, म्हणून मी आज बोललो की आजचा योग चांगला आहे, आज तुम्ही आरतीला या म्हणून.
अरे वा, खरंच हा. पण आज आमच्या आज आज अक्षय तृतीयाच्या दिवशी आमच्या हस्ते आज तुमच्या आरती झाली. आणि आज आज आणि विशेष म्हणजे नाही, बिजी शेड्यूलपेक्षा आज विशेष म्हणजे आमच्या हॉस्पिटलमध्ये एका कन्यारत्नाचा जन्म झाला.
चला, आज तुम्ही येऊ शकला तुमच्या बिझी शेड्यूलमधनं.
आज एका मुलीचा जन्म झाला, एका मुलीला घरी पाठवलं म्हणजे जन्माचं स्वागत करून.
अरे वा, अरे वा, मस्त, गुड, वा वा,
आणि आज इथं जगातल्या पहिल्या सार्वजनिक गण गणपतीची म्हणजे आरतीचा योग आज आम्हाला मिळाला.
योगा या ना.
हे सगळे त्यावेळेचे कागद आहे.
हो, हे सगळं त्यावेळेस.
अठराशे अठ्ठ्याण्णवचं, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं.
मग अठराशे त्र्याण्णवला काय झालं की इकडनं जी लोकं गेली पुढारी होते ते त्यांच्या भागात जाऊन गणपती बसवायचे. संपूर्ण गणेशोत्सवाची जबाबदारी आपल्याकडे एकोणीसशे साठ पर्यंत होती पुण्यात. शेवटच्या दिवशी जे पासेस जे द्या द्यावे लागतात मिरवणुकीचे ते या खिडकीतून दिले जातात आपल्या मागे.
एकोणीसशे साठला लक्षात आलं की गण गणेश मंडळं फार वाढलेली आहेत, आपल्याला आता काही झेपत नाही आहे.
झेपत नाही.
आणि तोपर्यंत कॉर्पोरेशन पण अस्तित्वात आलं होतं.
हा.
त्यामुळे गणेशोत्सवाच्या मिरवणुकीची जबाबदारी आपण कॉर्पोरेशन आणि पोलिसांकडे सोपवली. आता तोपर्यंत संपूर्ण गणेशोत्सव हा भाऊ रंगारी गणपती ट्रस्ट सांभाळायचा पुण्याचा.
म्हणजे म्हणजे आता जे गव्हर्नमेंट सांभाळते ते एकोणीसशे साठ पर्यंत आपण करायचं.
आता हां आपण करायचं, बरोबर. एकोणीसशे साठपर्यंत आपल्यापासून आपल्याकडे होतं. अठराशे चौऱ्याण्णवला जेव्हा टिळकांनी गणपती त्यांचा बसवून आला, एकोणीसशे पाच साली टिळक आपल्या ट्रस्टमध्ये ट्रस्टी होते, पंच म्हणून होते. त्यावेळेला ट्रस्टी प्रकार नव्हता, ते पंच म्हणून होते.
हा प्रकार नव्हता.
आणि लोकमान्य टिळक आणि भाऊसाहेब रंगाऱ्यांनी एकत्र स्वा स्वातंत्र्याकरता बरंच काम केलेलं. पुण्यातला जर काही क्रांतिकारकांचा अड्डा म्हणून तो विचारला तर हा क्रांतिकारकांचा वाडा हा वाडा, बैठकीचा वाडा.
हा वाडा वाडा होता, बैठकीचा वाडा होता.
हा जो बोळ आहे, हा रस्ता जो मेन बाहेरचा बघताय, हा शालूकरांचा बोळ म्हणून प्रसिद्ध होता.
हा. हा.
शालू रंगवायचा व्यवसाय करणारी लोक इथे सगळी राहायची.
हे सगळे बाहेर आहे ना, इकडे आहे बाहेर. हा.
हे इकडे हे शालूकरांचा बोळ होता,
हे सगळे शाडू रंगवायचे.
शालू रंगवायचे.
अच्छा.
आणि भाऊसाहेब जिवंत असताना त्यांची एक मूर्ती एकाने केली, ती आपण इथे बघतोय.
अरे वा, मस्त.
ती पण सव्वाशे वर्षाच्याहून जास्त आहे.
ही एक त्यावेळेस असताना एक त्यांची एक शाडूची एक मूर्ती तयार केली होती त्यावेळेस.
हो, भाऊसाहेबांची मूर्ती केलेली
ही जवळजवळ सव्वाशे वर्षाची मूर्ती भाऊसाहेबांची आणि तो एक एकमेव भाऊसाहेबांचा फोटो त्यावेळेस.
जुनी. हो. आता जर आपण हा वाड्याबद्दल पाहिलं तर वाड्याच्या इथे जर वरती पाहिलं तर इथे एक सिलेंडर आहे.
हा.
तर हाही सेंट्रल लॉकिंग सिस्टम त्यावेळची होती. हम्म.
ही सेंट्रल लॉकिंग सिस्टीम त्यावेळेसची
ही हा दरवाजा आणि आतले दोन दरवाजे एका वेळेला लॉक व्हायचे याच्याने
ती त्यावेळेस बसवलेली सिस्टीम आहे. किती किती वर्षापूर्वी?
त्यावेळेस. हा, ही एक म्हणजे ही साधारण एकशे तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
अठराशे एकशे तीस वर्षापूर्वी आपला देश एवढे प्रगत होता आपण की त्यावेळेस सुद्धा सेंट्रल लॉकिंग ही कल्पना आपल्याकडे होती, जी जगात कोणाकडे नसेल कदाचित.
हो, सिस्टम आपल्या होती. आता ह्या दरवाजाची गंमत दाखवतो मी तुम्हाला. हा दरवाजा आपण आता इकडनं आत आलो, बंद केला.
हा.
आणि त्यांच्या टीममधलं कोणी आलं, त्याला आत यायचं असेल तर तो दरवाजा उघडेल, आत येईल आणि परत बंद करेल.
हा.
हे कसं मी तुम्हाला दाखवतो आता.
हा.
मी बाहेर जाऊन दाखवतो.
हा. बघा, दरवाजा उघडला.
बंद केला होता, मी उघडला. हे काय, ह्या ह्यांच्या आतमध्ये एक खाच आहे आणि खाचेत एक लिव्हर आहे, त्याच्याने वर खाली होतं.
हा. हा. बघा, म्हणजे सगळं बाहेर त्यावेळेस म्हणजे क्रांतिकारक इथं बसायचे आणि मी त्याची मीटिंगमध्ये एखादं कोणी येणारे असतील पार्टिसिपंट त्यांच्याच त्यांच्यापैकी, तर ते फक्त त्यांनाच माहीत होतं की हे दरवाजा कसा उघडायचा, बाकीच्यांच्या दृष्टीने दरवाजा बंद होता.
हां, त्यांच्यापैकी हां, तर तो उघडायचा बंद होता. आता ह्या दरवाजासमोर दोन खिडक्या आहेत, आत्ता बंद आहेत, आणि त्याच्या मागे बैठक होती.
हा. हा.
तर समजा कोणी ब्रिटिशर आला आणि इकडनं त्याच्या पाया वेश कळायचा पायावरनं की तो ब्रिटिशर आहे, तर मागून पळून जायला एक दरवाजा आहे, तिकडनं पळून जायचे, असं होतं.
हा. हा. कसलं जबरदस्त तंत्रज्ञान होतं त्यावेळेस.
आता तुम्ही इथे आत याल त्यावेळेला बघाल की हा आपण दरवाजा बंद केला आहे.
हां.
इथे हा दरवाजा बंद केला तर बाजूला दोन कप्पे आहेत.
हां.
हा असा दरवाजा पाहिला तर तुम्हाला काही वेगळं वाटणार नाही, पण बाजूला दोन कप्पे आहेत असे, इथे हात्यावर ठेवली जायची स्वतःला आपण प्रोटेक्ट करण्याकरता अशी.
हां. अरे, दरवाजा उघडला की आपण
हां, आणि इथनं कोणी आलं तर you could protect yourself. हां, वेपन्स.
वेपन्स ठेवायचे, हत्यार ठेवायचे. जर ब्रिटिश कोणी दिसले, आले समोर दिसले तर पटकन हातात घेऊन त्यांचे त्यांच्यावरती अटॅक करण्यासाठी.
हां, आणि समजा आता ब्रिटिश आले आहे आणि आपल्याला पळून जायचं आहे, तर हे आपण इथे आता आरसा लावला आहे आणि इकडनं असा भुयारी मार्ग आहे.
हं. हां. हां. इथे हे आरसा लावला.
हा भुयारी मार्ग आहे इकडनं.
हा. ब्रिटिश त्यावेळेस आले तर ह्या भुयारी मार्गातनं जवळ आहे असं, जवळ आहे.
हम्म.
ह्या भुयारी मार्गातनं बघा ना, त्यावेळेस हे डायरेक्ट नदीला नदीला निघणार.
आता निघणार, नदीकाठी निघायचं,
हे आता आरसा लावलेला आहे, पण हा एक त्यावेळेस बाहेर निघण्याचा मार्ग होता, भुयारी मार्ग.
पळून जाण्याचा.
इथं क्रांतिकारकाची बैठक व्हायची. आणि त्यावेळेस असं कोणी आला आला फुटीर एखादं आलं समजा, कोणी लोक इथून झालेले इंग्रजांची किंवा इंग्रज ब्रिटिश आले तर त्यावेळेस एक तर त्यांच्यावरती अटॅक करणार, नाही तर इथून डायरेक्टली नदी किनारी.
बरोबर, आपल्याला पळून जा पळून जाण्याकरता. आता ह्या भुयारी मार्गाचा एकदा कसा वापर झाला सांगतो तुम्हाला.
हं.
दारुवाला पुलाजवळ हिंदू मुसलमानांची काहीतरी गडबड चालू होती साधारण अठराशे चौऱ्याण्णवला वगैरे.
हं. हं.
भाऊसाहेब रंगारी तिथे होते.
हं.
त्यांनी पाहिलं की पोलीस वगैरे आले. भाऊसाहेब रंगाऱ्यांकडे त्यावेळेला वेपन्सचं लायसन्स होतं आणि ते जेव्हा ब्रिटिश पोलीस आलेलं पाहिलं तर ते तिकडनं निघाले.
हं.
तो भुयारी मार्गातनं इथे आले, इथे बसले आणि त्यांनी एका ब्रिटिश ऑफिसरला बोलवलं भेटायला आणि त्याशी चर्चा केली.
हं.
आणि जेव्हा कोर्टात त्या दंगलीबद्दल केस चालू झाली आणि त्यांचं नाव निघालं तर ते म्हणले मी तिथे नव्हतोच, मी इथे ब्रिटिश ऑफिसर बरोबर इथे होतो.
नव्हतंच.
पण ॲक्च्युली ते तिकडे होते, ते सगळं करून इथे येऊन ब्रिटिश ऑफिसरला बोलवलं.
तिकडे इकडे अरे
आता आपण बोललो की खाली आपल्याला सा- काय वेपन्स सापडले भिंतीत, ते हे सगळे वेपन्स आहेत.
हां. हे हे शस्त्र आपले भारतीय स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिकारकांनी वापरले.
हो.
हां.
आणि जे पुण्यात युनिव्हर्सिटी रोडला जो रँडचा खून केला चाफेकर बंधूंनी, त्यावेळेला ह्यातलेच वेपन्स त्यांना दिले गेले होते.
हां. पहिला खून झालेला तो भारतीय स्वातंत्र्य लढ्यातल्या इंग्रजांचा.
हा पुण्यात जो झाला तो रँडचा प्लेगची होती, बरोबर,
हा. त्यावेळेस प्लेगची साथ होती आणि त्यांनी प्लेगच्या साथीमध्ये खूप अत्याचार केलेला होता त्यांनी आणि त्यांचा खून केलेला होता.
राईट. आता ही Single barrel double barrel rifles आहेत त्यावेळचे. त्यात गन पावडर भरून तुम्हाला उडवावं लागायचे.
हे सगळे हं, हे सगळं.
त्याच्या शेजारी आपण बघतो की भाऊसाहेबांची काठी आहे. ती नुसती काठी नाही आहे, पण ते जर काय वरती तुम्ही पाकळ्या बघाल वरच्या साईडला, ते तुम्ही असं फेकलं की ते पाकळ्या उडायच्या आणि जर तुमच्या स्पाईनवर बसले तर तो माणूस ऑन the spot जाणार, अशी ती काठी आहे.
हां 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 हां. अच्छा. हां.
सिमिलर काठी मी आणखीन एकाकडे पाहिली, त्याने मला सांगितलं ते.
काठीचं वैशिष्ट्य म्हणजे इथं दिसायला काठी नाहीये, ते पण एक मोठं शस्त्र होतं.
हे हम्म. ही इकडे तलवारी आहेत, इथे गुप्ती आहे.
हं. त्यावेळेस वापरलेल्या सगळ्या गोष्टी ते.
हो. ह्या साईडला जर पाहिलं तर काही पिस्तूल आहेत परत.
हं.
आता इथे बघाल तर ह्या पिस्तूलला गोल्ड लिपिंग आहे, म्हणजे कुठल्या तरी मोठ्या ब्रिटिश ऑफिसरची पिस्तूल असणार आहे.
हं. हं.
ह्या साईडला आपण बुलेट्स ठेवलेत, जे सगळे बुलेट्स सापडले तर
म्हणजे आपल्या स्व आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते सहज मिळालेलं नाही, त्यासाठी खूप जणांचं रक्त सांडलेलं आहे आपल्या क्रांतिकारकांचं आणि खूप लढाई लागलेली आहे, त्यावेळेस ब्रिटिश इथनं गेलेले.
नाही. हे ईस्ट इंडिया कंपनीची पेटी आहे त्यावेळची. सर्वात पहिल्यांदा ईस्ट इंडिया कंपनी आली होती.
त्यावेळेसची पेटी,
उघडून बघा. हां, मी जरा
त्यावेळेसची पेटी
आणि ह्याला डबल लॉकिंग सिस्टम पण आहे, बघा तुम्ही वरती.
म्हणजे किती वर्ष झालं, ईस्ट इंडिया कंपनी ज्यावेळेस आलेली त्यावेळेसची पेटी आहे.
हो हो, म्हणजे साधारण एक दीडशे वर्षा त्याहूनही जास्त आहे, जास्त आहे त्यावेळची आहे.
दीडशे त्यापेक्षा जास्त, त्यापेक्षा बी जास्त.
पुढारी उपस्थित होते त्यांचे आपण इथे फोटो डिस्प्ले केलेले आहेत.
हां.
त्यातले सातव एक होते इथे.
ते म्हणजे गणेश सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करायचा.
अठराशे ब्याण्णवची पहिली बैठक झाली, त्यात सातव होते, दगडूशेठ हलवाई होते.
अठराशे ब्याण्णवला ती पहिली बैठक झाली.
दगडूशेठ हलवाई पहिल्या बैठकीला होते. इकडनं
तुमचं लक्षात आलं ना, आता माझं वय एवढं एज झालेलं आहे, तर आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही दगडूशेठला येतो आणि आम्ही सगळेजण येतात, पण दगडूशेठ का नाव दिलं आणि त्यांचं काय महत्त्व आहे ते आज मला समजलं. खरं सांगतो, म्हणजे इतक्या वर्षानंतर मला आज तुमच्यामुळे
बरं, दगडूशेठ हलवाई पहिल्या बैठकीला होते अठराशे ब्याण्णवला, आणि अठराशे त्र्याण्णवला त्यांचा गणपती त्यांनी बसवला.
अठराशे त्र्याण्णवला दगडूशेठ श्रीमंत दगडूशेठ हलवाईंचा गणपती, पण दगडूशेठ हलवाई पहिल्या बैठकीला होते.
त्र्याण्णव. हो, हे नंतरचे.
ते सगळं ते
हा, नंतर बाळासाहेब नातू, नातूवाडा बाजीराव रोडवर आहे. ही मोठी फॅमिली आहे पुण्यातली त्यावेळची. दंताळे सराफ म्हणून आहे, सोनामारुती चौकात ही फॅमिली आजही आहे, त्यांचं दुकान आहे.
आजही आहे.
मी यांच्या फॅमिलीबरोबर अजूनही टचमध्ये. हां, तरोडे, तरोडे भाऊसाहेबांनी तीन मूर्त्या केल्या होत्या, आपण जी पाहिली ना तशी एक तरोड्यांच्या घरी आहे. हे पहिल्या बैठकीला होते.
पहिल्या बैठकीला.
आता भाऊसाहेब रंगारी नंतर त्यांनी कारभार सगळा सांभाळला ते काशीनाथ ठकोजी जाधव, पहिला फोटो तिकडे आहे.
काशीनाथ ठाकूरजी जाधव वारल्यानंतर ज्यांनी ट्रस्टचा कारभार एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत सांभाळला हे परशुराम निकम त्यांचे जावई असं.
हां. त्यांचं विचार करा ना, ते पहिल्या बैठकीला किती जण होते?
तेरा चौदा लोक होते
तेरा चौदा लोक होते. त्यांनी जगामध्ये केवढी मोठी क्रांती केली. आज गणेशोत्सव म्हणजे फार अमेरिका असो, कॅनडा असो, इंग्लंड असो, आपण तर पुण्यातच सोडून द्या, महाराष्ट्र सोडून द्या, अख्ख्या देशभरात नाही, अख्ख्या जागतिक लेवलचा एक उत्सव साजरा झाला आहे.
सगळीकडे.
आणि हे फक्त या ह्या एका बैठकीमुळे ही क्रांती.
आणि हे आपण नुसतं उत्सवबद्दल बोलतोय, पण या उत्सवामुळे आर्थिक व्यवहार उलाढाल तो तो एक भाग वेगळा आहे.
नाही नाही ते
आर्थिक उलाढाल जी होते ना,
लाखो लोकांना रोजगार मिळतात, लाखो लोकांना रोजगार मिळतात, खूप मंडळ सार्वजनिक सामाजिक कामं करतात, खूप मोठी चळवळ तयार झाली.
येस, हे सामाजिक काम होत.
आणि एक जगामध्ये आहे ना, एक मत म्हणतात ना, प्रत्येकाला असं जे दहा दिवस ग- ग- कसे जातात हे कळत सुद्धा नाही.
आता हे कळत नाही.
ह्या
मी त्या दहा दिवसात सकाळी साडेचारला येतो, रात्री नऊला जातो.
दिवस गेलेला समजत नाही.
नाही,
हे ह्या बैठकीमध्ये ह्या ठिकाणी जी झालेली ती क्रांतीची ज्योत इथं पेटली गेली. आणि आज
अठराशे ब्याण्णवला त्यावेळेला पुण्याचं पॉप्युलेशन जे होतं ते फक्त आठ आणि नऊ हजाराच्या मध्येच होतं.
आणि त्यावेळेस
फक्त नऊ हजार लोक होते त्यावेळेला पुण्यात, आणि शनिवारवाड्याच्या पलीकडे काही नव्हतं त्यावेळेला. पण आणखीन जे होते ते अण्णासाहेब पटवर्धन पहिल्या बैठकीला होते, ते बा लोकमान्य टिळकांचे गुरु समजले जातात ते होते. खाजगीवाले होते, घोटवडेकर होते, हा भाऊसाहेब रंगाऱ्यांचा स्वतःचा एक फोटो आहे. आणि हसबनीस, हसबनीस पण आत्ता तुम्ही शनिवारात गेलात तर शनिवार वाड्या शनिवार पेठेत हसबनीसांची बखळ म्हणून आहे, ते अजूनही आहे, ती फॅमिली एक आहे.
असं.
आता आपल्या भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टबद्दल आणखीन एक काय तुम्हाला सांगायचं झालं तर अठराशे ब्याण्णव पासून आजपर्यंत आपण वर्गणी मागायला गेलो नाही, आपण स्पीकर लावत नाही आणि आपण गुलाल उडवत नाही. म्हणजे आपण इको फ्रेंडली कसे आहोत, मूर्ती इको फ्रेंडली आहे, कागदाच्या लगद्यापासून आणि लाकडी भुशापासून केलेली आहे. आपण गुलाल उडवत नाही, एअर पोल्युशन नाही.
हं.
हां, आपण म्युझिक लावत नाही म्हणजे नॉईज पोल्युशन नाही, म्हणजे आपल्याकडनं कुठलंच पोल्युशन नाही होत. आणि मानाचा गणपती म्हणून आत्ता शेवटून तिसरा असायचा की आपल्या मागे मंडई आणि मंडईच्या मागे दगडूशेठ असा मिरवणुकीचा क्रम होता. आजही तोच आहे, फक्त मागच्या वर्षी दगडूशेठने साडेचार वाजता मिरवणुकीत भाग घेतला, नाहीतर तीन गणपती एका वेळेला निघायचे.
हं. एकच
असं हे थोडक्यात तुम्हाला माहिती दिली आहे.
खूप मोठा इतिहास आहे, खूप मोठा इतिहास आहे याच्यामध्ये.
येस, आता आपण जेव्हा ग्लोबल बोलतो तेव्हा पुण्यातली एक फॅमिली आहे, फडके फॅमिली, ते अमेरिकेत जाऊन स्थायिक झाले.
हं.
त्यांनी जॉर्जियामध्ये ॲटलांटा शहरात बारा एकर जमीन घेतली आणि त्या बारा एकर जमिनीत ते तीन मूर्त्या स्थापन करतायत.
हं.
त्यातली एक आहे ती लिंगभैरवी देवी, हां, दुसरी आहे ती आपल्या गणपतीची मूर्ती आणि तिसरे ते काळभैरवची ही तिकडे ते स्थापन करतात. मी त्याचे आत्ता काय माझी बॅटरी लो झाली आहे, नाही मी तुम्हाला ते पण दाख बघू लगेच दाखवता आलं ना.
हम्म. म्हणजे नाही, पण कसं आहे माहिती आहे का, आज जागतिक लेवलला प्रत्येक देशामध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो.
सगळीकडे बघा, हे ते बारा एकर जमीन घेतली त्यांनी,
बरोबर. अमेरिकेमध्ये बारा एकर जमीन घेऊन ही तिथली मूर्ती तिथं स्थापन केली.
ही करून ही मूर्ती त्यांनी तयार करून घेतली.
हे अमेरिकेमध्ये ही दोन मिनिट, ही बारा एकर जमीन घेतली अमेरिकेमध्ये, जॉर्जियामध्ये, जॉर्जिया म्हणून एक राज्य आहे तिथे फडके फॅमिलीनी, आणि ही अटलांटा शहरात, आणि ही तिथं तिथं मूर्ती स्थापन केली तिथली.
फडके अटलांटा शहरात.
हे आज हे ग्लोबल झालेलं आहे, गणेशोत्सव ग्लोबल झालेलं आहे.
हो, आता आपल्या इकडे ना गणपतीच्या वेळेस थायलंडहून लोक येतात, चाळीस पन्नास लोकांची टीम असते आणि ते अथर्व शिष्य जे पठण करतात शुद्ध, आपल्या इकडच्या लोकांना जमत नाही, एवढं चांगलं म्हणतात ते.
हां. बरोबर आहे ना. म्हणजे ॲक्च्युली आता गण गणपती ही एक जागतिक देवता झाली. म्हणजे जवळजवळ माझ्या तर मी जे आता जे जे आपण जे बघतो तर जवळजवळ माझ्या माहिती, आपल्या सर्वांच्या माहितीप्रमाणे सगळ्या देशांमध्ये, सगळ्या समाजामध्ये, सगळ्या धर्मांमध्ये आज गणेश फक्त एक जे ज्या ज्या एका देवतेला मानलं जातं की तो आपला गणेश.
खरं.
हां.
आपल्याकडे दोन हजार चार आणि दोन हजार आठच्या मध्ये चार वर्ष एक मुलगी लंडनवरनं यायची गणपती उत्सवाच्या काळात, रवींदर कौर म्हणून आहे, इंडियन, पण तिथे सेटल झालेली.
हम्म.
ती सार्वजनिक गणपतीवर पी एच डी करत होती तिथे.
हम्म, हम्म.
मग तिने लंडनच्या लायब्ररीतनं भाऊसाहेब रंगारी आणि आपल्या गणपतीबद्दल तिकडनं माहिती मला पुरवली.
आहे ना. म्हणजे म्हणजे सांगितलं ना की जगाचा इतिहास इतिहास बदलला.
असं आहे.
म्हणजे गणेश.